आज मी जेव्हा अधिवेशनाहून आलो तेव्हा मी पेपरला बातमी असली तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला तळालं काही लोकांनी मुलीला छेडलं त्याच्यावरून वडील विचारायला गेले असता बापाला मारहाण झाली ती ऍडमिट आहे अजून दुसरी एक मुलगी आहे त्याच्यात मी स्वतः पी आय साहेबांला बोललो डीआयस पी बोललो त्यांनी जी कारवाई करायची ती केली अजून त्याच्यात काही निष्पन्न झालं पण असं कोणत्याही माणसानी कोणावर असा अन्याय करू नये मी ह्या मताचा आहे आणि दुसरी गोष्ट असं जर कोणी करीत असन त्याला कायदा माफ करीत नाही तुम्ही बघितलं मी तुम्हाला एक उत्तम उदाहरण देतो छत्रपती संभाजीनगरमध्ये मुसुंडवाडी मध्ये एक लढू शंकेला गेला असता माझा स्वर्गीय मुलगा होता त्याचा मर्डर केला त्याची जामीन झाल्यावर पुन्हा रिअरेस्ट करून त्यातनी प्रॉब्लेम काल पीशिआर मिळून डबल ऑर्डर झाली त्याच्यामुळे कोणालाही कायदा माफ करीत नाही कोणी जर असं करीत असल तर कायदा सोडणार नाही आणि मी पण सोडणार नाही गुन्हा मात्र दाखल दोनच अटक पोलिसवाले योद्धे तपास करू आले कुलकर्णी पी तपास सागतात तपासे तपासात पुढे हालदरचीपणा होणार नाही आणि कोणावर बळजबरी अन्यायही होणार नाही त्याच्यात काही आता मला भेटले काहीचं म्हणणं आहे काही होते काही नव्हते मी सी सी टी व्ही तपासाला पी आय सवाल सांगतो जे ओरिजिनल आरोपी असते त्यांना अटक केली पाहिजे आणि कोणी नसेल तर त्यालाही मदत करणार आम्ही कोणावर अन्याय होऊ देणार नाही पण कुणी जर असं एखाद्याचं धर असलं बाकीची मेजॉरिटी पाहून जर कुणी असं तरीत असन लोतशाही असं होऊ शकत नाही आणस होऊन जाणार सगळ्याला कायदा सारताय त्याच्यामुळे कुणी कायदा हातात घेऊन तर असं तरीत असन त्यालाही कदाचित सोडणार नाही एवढं मी तुम्हाला सांगतो उद्याच्या अधिवेशनात हा मुद्दा मी मांडणार काही दुसरे नाहीये ओरिजिनल सुटले माझं मी ओरिजिनल ते धरले घेत असत साडेचार त्याच्यामुळंही सोडायचं नक्की thank you